केएन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी केएन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
नवलिहाळसह इतर खेड्यांसाठी बहुग्रामीण पेयजल योजनेसाठी रुपये 8 कोटी 40 लाख मंजूर. आमदार गणेश हुक्केरी व आमदार प्रकाश हुक्केरी यांचे प्रयत्न. चिक्कोडी सदलगा क्षेत्राचे आमदार गणेश हुक्केरी तसेच विधान परिषद सदस्य आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या विशेष प्रयत्नाने नवलिहाळसह संकणवाडी, कुठाळी व तपकारवाडी या गावासाठी पिण्याच्या पाण्यासाठी बहुग्रामीण पेयजल योजनेंतर्गत रुपये 8 कोटी 40 लाखांचा निधी मंजूर झाला आहे. या मंजूर पत्राचे वितरण शनिवारी सकाळी विधान परिषद सदस्य आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या हस्ते नवलिहाळ ग्राम पंचायतीचे पदाधिकारी, सदस्य व ग्रामस्थांच्या उपस्थितीत नवलिहाळ येथे जयरामराव घोरपडे सरकार नवलिहाळकर यांच्या वाड्यात करण्यात आले. गेल्या काही वर्षापासून नवलिहाळ ग्राम पंचायत कार्यक्षेत्रातील नवलिहाळसह संकणवाडी, कुठाळी येथे मोठ्या पाण्याच्या योजनेअभावी पाण्याची समस्या जाणवत होती. त्यामुळे ग्रामस्थांकडून पाण्याच्या योजनेची मागणी होत होती. त्यानुसार चिक्कोडी सदलगा क्षेत्राचे आमदार गणेश हुक्केरी व विधान परिषद सदस्य आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या विशेष प्रयत्नाने नवलिहाळ व नवलिहाळशी संलग्नित असलेल्या वाड्यांच्या पिण्याच्या पाण्यासाठी सदरची योजना मंजूर केली आहे. यावेळी आमदार हुक्केरी म्हणाले की या योजनेंतर्गत नदीपासून नवलिहाळ व वरील लाभार्थी गावापर्यंत पाईपलाईन, टॉवर टाकी व तपकारवाडी येथे जलशुद्धीकरण व संग्रह टाक्या अशा कामांचा समावेश आहे. लवकरच या कामास प्रारंभ होणार असून या योजनेमुळे नवलिहाळसह संकणवाडी, कुठाळी व तपकारवाडी येथील पाण्याच्या समस्येचे निवारण होणार आहे.
यावेळी नवलिहाळ ग्राम पंचायतीचे अध्यक्ष सचिन हुक्केरी, खडकलाट ग्राम पंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे, जयरामराव घोरपडे सरकार नवलिहाळकर, मारुती कवलापुरे, राजू ढंग, प्रवीण हुवणवर, तात्यासाहेब कमते, मनोहर वाघमोडे, सरलाबाई लठ्ठे, सविता कडगामवे, दिलीप लोहार, रमेश कडगामवे, सुनील पाटील, संजय गुरव, लक्ष्मण खड्ड, सुधीर लठ्ठे, संताजी घोरपडे, संजय चन्नपट्टण, बाबगोंडा जयापगोळ, लगमाण्णा खोत, विश्वनाथ पाटील, सागर सावगामवे, नागेंद्र सावगामवे, तेजपाल हुवणवर, सचिन हेगडे, ताजुद्दीन नदाफ यांच्यासह आजी माजी ग्राम पंचायत सदस्य व नवलिहाळ, संकणवाडी, कुठाळी व तपकारवाडी येथील ग्रामस्थ उपस्थित होते. नवलिहाळसह संकणवाडी, कुठाळी व तपकारवाडीच्या पाणी समस्या निवारण्यासाठी आमदार हुक्केरींकडून मोठी योजना मंजूर झाल्याने लाभार्थी ग्रामस्थातून आमदार हुक्केरींच्या बद्दल समाधानाच्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. KN न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.